Akole तालुक्यातील बेलापूर गावामध्ये धक्कादायक घटना घडली आहे. बेलापूर येथे भर दिवसा दोन महिलांचा धारदार शस्त्राने निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. बेलापूर गावामध्ये भरवस्तीत दिरानेच किरकोळ जमिनीच्या व पैशाच्या वादातून दोन भावजयांचा धारदार कोयत्याच्या साहाय्याने निर्घृण खून केल्याची घटना दुपारी एक ते दोन वाजण्याच्या सुमारास घडल्याची माहिती समोर आली आहे. घटना घडल्यानंतर नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन Akole पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे हे पोलीस पथकासह घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. पोलीस हे आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू, राहणार बेलापूर, तालुका Akole, जिल्हा अहिल्यानगर याचा शोध घेत आहेत. त्याने भावजया उज्ज्वला अशोक फापाळे व वैशाली संदीप फापाळे, राहणार बेलापूर बदगी, तालुका Akole, जिल्हा अहिल्यानगर यांचा निर्घृण खून केला आहे. आरोपी घटनास्थळी शेजारील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून पुढील तपास Akole पोलीस करत आहेत.